ब्रेकनंतर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. या घडीची अतिशय महत्त्वाची बातमी आहे. गुरुवारनंतर कधीही आचारसंहिता लागण्याची शक्यता वर्तवली जाते. गुरुवारपर्यंत सरकारी कामं पूर्ण करण्याच्या सूचना देखील दिल्याचं बोललं जात आहे. महाराष्ट्रात प्रशासकीय पातळीवरती लगबग वाढली आहे. कदाचित गुरुवारनंतर कधीही आचारसंहिता ही लागण्याची शक्यता आहे. प्रशासकीय पातळीवरती तशा चर्चा सुरू आहेत. आपण बघतोय हरियाणा आणि जम्मू काश्मीरचा निकाल आज येतोय आणि त्याच अनुषंगाने आता महाराष्ट्रात देखील हालचालींना वेग आला आहे. कधीही विधानसभेच्या निवडणुका या जाहीर केल्या जाऊ शकतात. या संदर्भातली अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आहेत आपल्यासोबत. सागर,
गुरुवारच्या नंतरनं कधीही महाराष्ट्रामध्ये विधानसभेची आचारसंहिता लागू शकते अशी जोरदार चर्चा प्रशासकीय पातळीवर सुरू झालेली आहे. यामुळे सचिव स्तरांवरच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सर्व इतर कर्मचाऱ्यांना, मंत्रालय असेल किंवा इतर महामंडळांचे कर्मचारी असतील, यांना गुरुवारपर्यंत सर्व प्रशासकीय कामकाज महत्वाचे जे आहेत ते पूर्ण करण्याचे सूचना दिल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. जवळपास शुक्रवार किंवा शनिवारी आपल्याला माहित आहे की दसरा आहे, त्यामुळे शनिवारी कदाचित आचारसंहिता त्या दिवशी प्रेस कॉन्फरन्स व्हायची शक्यता कमी जरी असली तरी शुक्रवार किंवा रविवार या दिवशी कधीही आचारसंहिता लागू शकते. यामुळे जवळपास प्रशासनातल्या मंत्रालयातली लगबग वाढलेली आहे. आज मंत्रिमंडळाची बैठक सुद्धा रद्द झाली आहे, त्याच्यामुळे कदाचित उद्या तात्काळ लगेच उद्या बैठक घेतली जाईल आणि महत्वाचे काही विषय जे आहेत पॉप्युलर निर्णय घेण्याचे अजून शासनाला ते सुद्धा घेण्याची शक्यता वर्तवली जात आहे. एकूणच राज्य शासनातल्या वरिष्ठ सूत्रांनी जी माहिती दिलेली आहे त्यानुसार कदाचित शुक्रवारी महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे.
निश्चितच सागर, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय गुरुवार नंतर कधीही आचारसंहिता लागण्याची शक्यता वर्तवली जाते. गुरुवारपर्यंत सगळी सरकारी कामं पूर्ण करण्याच्या सूचना देखील दिल्या जात आहेत. महाराष्ट्रात प्रशासकीय पातळीवरती मोठी लगबग वाढली आहे. कदाचित गुरुवार नंतर कधीही आचारसंहिता लागण्याची चर्चा ही प्रशासकीय पातळीवरती सुरू आहे. सूत्रांकडून NDTV मराठीला ही सगळी माहिती मिळते. त्यामुळे महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका नेमक्या कधी लागतायत, कधी जाहीर केल्या जातात याकडे राजकीय पक्षांसह महाराष्ट्रातील सगळ्या नागरिकांचंही लक्ष आहे. त्यामुळे आता कधी नेमकी आचारसंहिता लागू शकते आणि त्यानंतर विधानसभा निवडणूक जाहीर केली जाते याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.